नमस्कार मंडळी, आता हा पार्ट 2 आहे आपला. दाते कॉलेजच्या बाजूचा रस्ता जो उमरसरामध्ये सरळ जातो. आता तिथल्या नाल्याची अवस्था बघा, रस्ते तर खराब आहेच आहे आणि नाल्या बघा, आता नाल्या कशा प्रकारच्या आहेत इथल्या बघू शकता तुम्ही. या साईडचा रस्ता पण बघू शकता तुम्ही, रस्ता पूर्ण फुटलेला आहे. या साईडला नाली बघा तुम्ही. घेऊन घे, घेऊन घे, घेऊन घे. दाखव. हा अतिशय चालू रस्ता आहे. इथे एखादा अपघात होऊ शकतो. वाहतुकीचा रस्ता आहे, नेहमी इथे ट्रॅफिक जाम होते. या रस्त्याने इथं जाताना मोठे वाहन सुद्धा येणं जाणं करतात. बघू शकता तुम्ही, तिथे ट्रॅफिक जाम झालेला आहे. त्या साईडला बघाल, बघा एवढं मोठं जड वाहन जर इथून जात असणार आणि हा रस्ता बघा कशा प्रकारचा आहे, तर काय अपघात होण्याचे असंख्य असे चान्सेस आहे, दुखापत होण्याचे असंख्य असे चान्सेस आहे. म्हणून मला नगरपालिकेला, बांधकाम विभागाला, स्थानिक आमदार, खासदार साहेब, जिल्हा अधिकारी साहेब यांना सुद्धा हात जोडून नम्र विनंती आहे का ही यवतमाळ जिल्ह्यातली परिस्थिती लवकरात लवकर सुधारण्यात यावी. धन्यवाद.